मित्रांनो, अहमदाबादहून लंडनसाठी निघालेलं एअर इंडियाचं विमान कोसळल्याने तब्बल 265 लोकांचा मृत्यू झाला होता. यात 241 प्रवासी तर 24 विद्यार्थ्यांचा समावेश होता. या विमानानं टेकऑफ घेताच काही क्षणातच ते मेघानीनगर या ठिकाणी असलेल्या एका मेडिकल हॉस्टेलजवळ कोसळलं. त्यानंतर विमानाला आग लागली आणि या विमानात 230 प्रवासी, 2 पायलट आणि 10 कर्मचारी होते. एकूण या दुर्घटनेमध्ये 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 1 कॅनेडियन आणि 7 पोर्तुगीज लोकांचा मृत्यू झालाय. पण या घटनेला आता 2 दिवस उलटत नाही तोच आता केदारनाथमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. म्हणजेच केदारनाथमध्ये एक मोठा हेलिकॉप्टर अपघात झालाय आणि यात दुर्दैवाने 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येत आहे. म्हणूनच या दुर्घटनेमध्ये नेमकं काय घडलंय, केदारनाथमध्ये हा हेलिकॉप्टर अपघात नेमका झाला कसा, सगळी माहिती जाणून घेऊया आजच्या अपडेटमधून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, हा जो हेलिकॉप्टर अपघात झालाय याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा, पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ बघता पण या व्हिडिओ मागची मेहनतही लक्षात घ्या. एक व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर वेळ लागतो, खूप मेहनत लागते, माहिती गोळा करावी लागते, एडिटिंग करावी लागते, व्हॉइस द्यावा लागतो, थंबनेल बनवावा लागतो. खूप काही केल्यानंतर हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड होतो आणि जर त्याला चांगले व्ह्यूज आले नाही, सबस्क्रायबर वाढले नाही तर खूपच मनाला लागून राहतं. म्हणूनच तुम्हाला मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की तुमची बहीण म्हणून नक्की या व्हिडिओला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सकाळी 5 वाजता आयरन कंपनीच्या हेलिकॉप्टरनं केदारनाथ हेलिपॅडवरून गुप्तकाशीसाठी 6 भाविक आणि 1 पायलटसह उड्डाण केलं. पण हेलिकॉप्टरनं जसं उड्डाण घेतलं तसं वातावरण बिघडलं. दाट धुकं आणि जोराच्या वाऱ्यानं एवढं धुकं पडलं होतं की हेलिकॉप्टरचं संतुलन बिघडलं. पायलटला समोरचं काहीच दिसत नसल्याने हेलिकॉप्टर रस्ता चुकलं आणि त्यानंतर हेलिकॉप्टरचा संपर्क तुटला आणि गौरीकुंडाच्या जंगलात ते कोसळलं. माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार खराब हवामानामुळे पायलटने हेलिकॉप्टर लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण लँडिंग करतानाच हेलिकॉप्टर कोसळल्याची बातमी आता समोर आली आहे. या हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण 7 जण बसलेले होते.
दरम्यान हा अपघात पायलट कॅप्टन राजबीर सिंह चव्हाण, विक्रम रावत, विनोद देवी, त्रिशती सिंग राजकुमार, सुरेश जयस्वाल, श्रद्धा राजकुमार जयस्वाल आणि 2 वर्षाची काशी यांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. हे सर्व मृत जयपूर, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील आहे. गौरीकुंडपासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर असलेली गौरीमाई कार्क इथे हेलिकॉप्टर कोसळलं असल्याचं बोललं जातंय. या घटनेबद्दल माहिती देताना कायदा आणि सुव्यवस्था महानिरीक्षक निलेश भरणे म्हणाले की रविवारी पहाटे 5:20 केदारनाथ इथून गुप्तकाशीला जाणाऱ्या प्रवाशांना घेऊन हेलिकॉप्टर बेपत्ता झालं. ते गौरखंडमध्ये कोसळलं, ज्यामुळे 7 जणांचा मृत्यू झाला. आम्ही अपघाताचं कारण सध्या शोधत आहोत. प्राथमिक माहितीनुसार खराब हवामान या अपघाताचं संभाव्य कारण मानलं जात आहे. SDRF आणि NDRF पथक घटनास्थळी पोहोचले असून मदत कार्य सुरू करण्यात आलंय. घटनास्थळ कठीण आणि दुर्गम जंगल क्षेत्रात असल्याने बचाव कार्य आव्हानात्मक आहे असं सांगितलं गेलंय. उत्तराखंड नागरी विमान वाहतूक विकास प्राधिकरणाकडून सुद्धा याबाबत अधिकृत निवेदन जाहीर करण्यात आलं आहे. त्यानुसार 15 जून रोजी सकाळी 5:20 हेलिकॉप्टर VTBA BELL 407 गौरीकुंडाजवळ पोहोचलं. हेलिकॉप्टर केदारनाथ धाममधून गुप्तकाशीला जात होतं. हेलिकॉप्टरमध्ये पायलट सह एकूण 7 प्रवासी होते. त्यामध्ये एक 2 वर्षाच्या चिमुरडीचा सुद्धा समावेश होता. सध्या घटनास्थळी हेलिकॉप्टरचे अनेक अवशेष विखुरलेले पडलेले आहेत. या घटनेवर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. त्यांनी ट्विटरद्वारे पोस्ट केली आहे आणि हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याची अत्यंत दुःखद माहिती मिळालेली आहे. स्थानिक प्रशासन आणि इतर बचाव पथक मदत आणि बचाव कार्यात गुंतलेले आहेत. यासाठी केदारनाथकडे सर्व प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मी प्रार्थना करतो असं पुष्कर सिंह म्हणालेत. पण मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये केदारनाथमध्ये झालेला हा तिसरा हेलिकॉप्टर अपघात आहे. मित्रांनो, चारधाम यात्रेदरम्यान भाविक त्रास टाळण्यासाठी चढाई न करता हेलिकॉप्टरचा वापर करतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये केदारनाथ धाममध्ये हेलिकॉप्टर अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यापूर्वी 8 मे, 17 मे आणि त्यानंतर 7 जून रोजी एकूण 3 हेलिकॉप्टर अपघात झाले होते. मे महिन्यात डेहराडूनहून गंगोत्री धामला जाणारं हेलिकॉप्टर उत्तरकाशीतील गंगनीजवळ कोसळलं होतं. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला होता. तर त्यानंतर 7 जून केदारनाथला घेऊन जाणाऱ्या 5 प्रवाशांचा हेलिकॉप्टरने उत्तराखंडमधील महामार्गावर लँडिंग करावे लागले होते. दरम्यान हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, ज्यामुळे खबरदारी म्हणून त्यांचं रस्त्यावरच लँडिंग करण्यात आलं होतं. 17 मे रोजी केदारनाथमध्ये एक एअर ॲम्ब्युलन्स हेलिकॉप्टर क्रॉस झालं होतं. त्या हेलिकॉप्टरमध्ये पायलट, डॉक्टर आणि नर्स असे 3 जण सुदैवाने ते तिघेही सुरक्षित बचावले होते. हे हेलिकॉप्टर ऋषिकेश एम्समधून रुग्णांना आणण्यासाठी केदारनाथला जात होतं. त्यावेळी लँडिंग करताना हा अपघात झाला होता आणि ते जमिनीवर कोसळले होते. पण मित्रांनो, आज झालेल्या अपघातामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील रहिवासी असलेले राजकुमार जयस्वाल, श्रद्धा आणि त्यांची 2 वर्षाची मुलगी 12 जून रोजी केदारनाथच्या दर्शनासाठी निघाले होते. धार्मिक श्रद्धेने प्रेरित होऊन त्यांनी हेलिकॉप्टर सेवेचा पर्याय निवडला होता. मात्र ही यात्रा या हसत्या खेळत्या कुटुंबाच्या आयुष्यातली शेवटची यात्रा ठरली. या कुटुंबाच्या निधनानं सध्या वणी भागामध्ये शोककळा पसरली आहे. मित्रांनो, केदारनाथ धाम हे भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. दरवर्षी लाखो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. मात्र खराब हवामान आणि कठीण भौगोलिक परिस्थितीमुळे इथला प्रवास हा नेहमीच आव्हानात्मक असा आहे. यापूर्वी अशा दुर्घटना घडल्या असून हेलिकॉप्टर सेवेचा सुरक्षिततेवर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. या घटनेनंतर प्रशासनानं हेलिकॉप्टर सेवेच्या सुरक्षितता नियमाचा आढावा घेण्याची आता एकूणच गरज व्यक्त केली जात आहे. पण या एकामागोमाग एक घडत असलेल्या हवाई दुर्घटनाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या या सगळ्यांबद्दल नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.